नमस्कार, मी पंजाब डक. पावसाचा जोर कमी होणार आहे, चांगलं सूर्यदर्शन होणार आहे, म्हणून उत्तर महाराष्ट्रातल्या त्या चार जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे त्याच्यानंतर 9ला आणखीन सूर्यदर्शन वाढत जाईल, 10ला जास्त राहील, 11, 12, 13 तारखेपर्यंत नंदुरबार जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक जिल्हा, जळगाव जिल्हा, इगतपुरी, मुंबई तिकडला हवामान कोरडं होणार आहे, म्हणून हा अंदाज उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा. पण तिकडं सूर्यदर्शन असताना तरी पण महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस राहणार आहे, तर मग ते कुठं पडणार आहे म्हणून हे अंदाज सांगतो. म्हणजे 8-9 तारखेला जरी राज्यात ठिकठिकाणी सूर्यदर्शन असलं तर राज्यात परत एकदा पाऊस कुठंतरी चालू राहणार आहे. मग ते नेमकं कुठं राहणार आहे, तर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की 11 सप्टेंबरपासून 11 सप्टेंबर 12, 13च्या दरम्यान राज्यामध्ये सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा झालं, यवतमाळ जिल्हा झालं, हिंगोली जिल्हा झालं, परभणी जिल्हा झालं, लातूर जिल्हा झालं, धाराशिव जिल्हा झालं, सोलापूर जिल्हा झालं, या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, 11, 12, 13च्या दरम्यान पाऊस राहणार आहे. त्याच्यामध्ये बीड जिल्हा देखील असणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. म्हणजे एका साईड एका भागाकडे ऊन राहील, पण इकडल्या भागामध्ये परत पूर्वेमध्ये दक्षिणेच्या भागामध्ये राज्यामध्ये पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मग त्याच्यानंतर राज्यात मग सर्वत्र पाऊस कधी येणार आहे? मग राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात सर्वत्र पाऊस कधी पडणार आहे? मग आपण आधी सांगितलं होतं की शेतकऱ्यांनो तुम्ही 13 तारखेच्या आत म्हणजे 13 सप्टेंबरच्या आत तुम्ही शेतीचे कामे करून घ्या, कारण की 14 तारखेपासून राज्यात 14 तारखेपासून ते 20 तारखेपर्यंत राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात जोराचा पाऊस पडणार आहे, काही ठिकाणी मुसळधार पडणार आहे, कुठं अतिमुसळधार पडणार आहे, कुठं वाहने पडणार आहे, कुठं रिमझिम पडणार आहे. मग हा पाऊस कुठं जास्त पडणार आहे म्हणून ते सांगतो. 14 तारखेच्या नंतर म्हणजे 14 सप्टेंबरपासून ते 20 सप्टेंबरच्या दरम्यान राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, खानदेश, मराठवाडा सगळीकडेच पाऊसमध्ये पडत जाणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात यायचा. सांगायचं झालं तर हे सप्टेंबर महिना संपूर्ण पावसाचाच राहणार आहे, म्हणून शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात यायचा. मग सांगायचं झालं 14 पासून पावसाचा जोर कुठं जास्त राहणार आहे? 14 पासून जास्त पावसाचा जोर राहणार आहे. नांदेड जिल्ह्याला जास्त पाऊस पडणार आहे, यवतमाळ जिल्ह्याला एक जास्त पडणार आहे, परभणी जिल्ह्याला एक जास्त पडणार आहे, बीड जिल्ह्याला जास्त पडणार आहे, लातूर जिल्ह्याला जास्त पडणार आहे, हिंगोली त्याच्यानंतर धाराशिव जिल्ह्याला जास्त पडणार आहे, सोलापूर जिल्ह्याला अति जास्त पडणार आहे, त्याच्यानंतर सांगली जिल्ह्याला जास्त पडणार आहे, पुणे जिल्ह्यात देखील पाऊस पडणार आहे, कोकणात देखील पाऊस पडणार आहे, कोकणपट्टीकडे देखील पाऊस पडणार आहे जास्त, अहिल्यानगरकडे देखील पाऊस पडणार आहे.
बीड जिल्ह्यात देखील पाऊस पडणार आहे, जालना देखील पडणार आहे. म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा. म्हणजे सांगायचं झालं तर अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर ह्या भागात देखील पाऊस पडणार आहे. पण जास्त पाऊस मात्र दक्षिण पट्ट्यात जास्त राहणार आहे. म्हणजे दक्षिण म्हणजे सोलापूर जिल्हा, लातूर जिल्हा, बीड जिल्हा, अहिल्यानगर, पुणे, सांगली, सातारा आणि कोकणपट्टीच्या दरम्यान जरा जास्त पाऊस राहणार आहे. म्हणून हा अंदाज त्या कोकणातल्या जनतेनं, त्याच्यानंतर कोल्हापूर, सांगली, सातारा, पुण्याच्या जनतेने देखील 14 ते 20चा अंदाज हे लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यात म्हणजे 11 तारखे म्हणजे काय होणार आहे, उद्या 8 तारखेपासून राज्यात ठिकठिकाणी म्हणजे सगळीकडे सूर्यदर्शन होणार आहे. म्हणजे कुठं होणार आहे, संपूर्ण पूर्व विदर्भात होणार आहे, पश्चिम विदर्भात सूर्यदर्शन होणार आहे, मराठवाड्यात देखील सूर्यदर्शन होणार आहे, उत्तर महाराष्ट्रात होणार आहे, कोकणात देखील होणार आहे. म्हणजे राज्यातला 8 तारखेपासून सगळीकडे पावसाचा जोर कमी होणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. पण काय असतं की पावसाचा जोर जरी कमी झाला तर स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस होऊ शकतो, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्या महाराष्ट्राच्या लगत म्हणजे गुजरात आहे, तर तुम्हाला सांगू इच्छितो की गुजरातमध्ये देखील काय होणार आहे, 8, 9, 10च्या दरम्यान अतिवृष्टी होणार आहे. जसा पंजाबकडे पाऊस पडला ना, तसंच गुजरातला देखील आता हे उद्याचा पाऊस पडणार आहे, म्हणून गुजरातच्या जनतेने देखील हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या लगत तेलंगणा आहे, त्याच्यानंतर कर्नाटक आहे, आंध्र प्रदेश आहे. ह्या तीन राज्यातल्या शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की म्हणजे 11 तारखेपासून म्हणजे 10 तारखेपासून आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक ह्या जिल्ह्यामध्ये चांगला जोराचा पाऊस पडणार आहे. म्हणून त्या शेतकऱ्यांनी काय करायचं, 10 तारखेपर्यंत तुम्ही तुमचे कामं करून घ्यायचे, कारण की तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक ह्या तीन राज्यामध्ये चांगला जोराचा पाऊस राहणार आहे. ह्या तीन राज्यामध्ये जास्त पाऊस पडत असल्यामुळे 10 तारखेला त्याच्यानंतर त्याच्यामुळे काय होणार आहे, महाराष्ट्राच्या लगत म्हणजे 11 तारखेला नांदेड जिल्हा, त्याच्यानंतर अहमदपूर, उदगीर, धाराशिव, लातूर, नळदुर्ग, सोलापूर, सांगोला, सांगली, जत ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे, 11, 12, 13च्या दरम्यान चांगला जोराचा पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. आणि आणखीन सगळ्यात महत्त्वाचं अहिल्यानगर म्हणजे काय झालं की अहिल्यानगर असं आहे की तिथं ना अवर्षणग्रस्त भाग आहे. अहिल्यानगरमध्ये कोपरगाव समजा, कोपरगाव, राहता, शिर्डी, नेवासा, श्रीरामपूर ह्या पट्ट्यामध्ये काय झालं, पाऊस पावसाळ्यामध्ये पडला, फक्त तिथं पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, म्हणून त्या अहिल्यानगर करांना खास करून आनंदाची बातमी, मी किती दिवसापासून म्हणतो की तुमच्याकडे परतीचा पाऊस चांगला पडणार आहे, म्हणून अहिल्यानगरच्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, आता हे परतीचा जे पाऊस येणार आहे 11 ते 12 तारखेपासून, तर तुमच्या अहिल्यानगरकडे खूप पडणार आहे, म्हणून तुमच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. विहिरीला देखील पाऊस पाणी येणार आहे, म्हणून हे लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो की काय झालं की अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये टाकळी ढोकेश्वर झालं, बेलपिंपळगाव झालं, त्याच्यानंतर उमापूर बालम टाकळी ह्या परिसरात काय झालं, बऱ्याच ठिकाणी शिर्डी भागामध्ये, कोपरगाव भागामध्ये बऱ्याच ठिकाणी आणखीन असे काही गाव आहेत, म्हणजे एक गावाचा पट्टा सुटलेला की तिथं पिण्याचा पाण्याचा प्रश्न खूप हे झाला आहे, म्हणजे नदीला पूर नाही आलेला, कसलाच नाही. तर त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी सांगू इच्छितो की अहिल्यानगरमध्ये 12 तारखेपासून 12 सप्टेंबर, 12, 13, 14 ते 20 तारखेपर्यंत अहिल्यानगरमध्ये हे जे वंचित पट्टा राहिलेला ना, त्या संपूर्ण गावाला पाऊस पडणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यातले मध्ये एक रोहिलागड एक परिसरात अंबड आणि घनसावंगीच्या दरम्यान एक रोहिलागड म्हणून एक भाग आहे, तिथले 2-4 गावं सुटले, त्या रोहिलागड भागात देखील ह्या पट्ट्या पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. उत्तर महाराष्ट्राकडे उद्या 8 तारखेपासून तर 13 तारखेपर्यंत सूर्यदर्शन येणार आहे, म्हणून उत्तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. मराठवाड्यामध्ये 10 तारखेपर्यंत सूर्यदर्शन भेटणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पूर्व आणि पश्चिम विदर्भामध्ये 11 तारखेपर्यंत सूर्यदर्शन भेटणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. मात्र दक्षिण महाराष्ट्रामध्ये मात्र 10 तारखेपर्यंत सूर्यदर्शन घडणार आहे. 11 पासून इकडल्या भागात पाऊस सुरू होणार आहे. पुन्हा त्याच्यानंतर पूर्व विदर्भात देखील यवतमाळ झालं, चंद्रपूर, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, अमरावती, अकोला इथपर्यंत मात्र 11 तारखेला तिथं पाऊस सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरण बदल झाला तर उद्या एक लगेच मेसेज दिला जाईल. धन्यवाद.